अ, भाषणाची सुरुवात करताना मी माझं थोडंबद्दल सांगणार आहे. आधी केळवद पोलीस स्टेशनला होते. माझा मुलगा अठरा महिन्याचा होता. वडिलांची छाया त्याच्या अ, डोक्यावरून निघून गेली होती. तेव्हा मी माझ्या मुलाला अ, सकाळी अकरा वाजता ड्युटीवर जायची, तर अ, पाळणं असते ना रस्सीच्या, त्या पाळण्यामध्ये मी त्याला झोपून घरी अ, ड्युटीवर जायची आणि अकरा वाजता त्याला बघायला घरी अ, परत घरी यायची, सॉरी दोन वाजता त्याला बघायला घरी यायची, तर माझा मुलगा पाळण्यामध्ये झोपलेलाच राहायचा. मी रेंटनी मावशी केली होती, तर ती मावशी पण छान मस्त खाली झोपायची, वर तर माझा मुलगा झोपायचा. आणि अ, त्यानंतर चार वाजता मी आणखी एकदा घरी राऊंड मारून जायची की माझ्या मुलाला बघायला जायचं आहे म्हणून. तेव्हा पण माझा मुलगा झोपूनच राहायचा. तर मनामध्ये माझा विचार यायचा की यार मी माझ्या मुलाला कसं सांभाळू, कारण की एक वेळ अशी असते जेव्हा आई वडील भाऊ बहीण कोणीच सो- सोबत नसतो. जे काही आयुष्य आहे ते आपल्या सगळ्यांना फक्त स्वतःला समोर अ, मुलाला घेऊन जायचं असतं. आणि अशा वेळेस मग माझ्या मनामध्ये हाच विचार यायचा की पाळणाघर असतं तर, पाळणाघर असतं तर. केळवदसारख्या ग्रामीण भागामध्ये असं काही होतं नाही. अ, मी आता खापरखेडा पोलीस स्टेशनला बदली केली. अ, ते जे सिटी पोलीस स्टेशनमध्ये अ, झालेलं आहे आणि आज फर्स्ट टाइम मी इथे आलेली आहे. तर हे सगळं बघून मला खरंच खूप छान वाटलं. मी म्हटलं हे पण काही असते का मुलांसाठी? अ, तर मला असं छान वाटायचं की यार हे पण काही असते. बसल्या बसल्या माझ्या एका मैत्रिणीला विचारलं, तिला विचारलं मी की अ, इथे खरंच मुलांची केअर केली जाते का? तर ती म्हणत होती की हो, सकाळी आपण जर मुलींना सोडून गेलं तर दुपार अ, दुपारी त्यांना जेवायला द्यायचे, ड्रेस चेंज करून द्यायचे, असे तिने मला सांगितलं. मी म्हटलं वाव, किती छान सुविधा. आणि आता आमच्या सिद्धी सरांनी आमच्या सगळ्यांचं म्हणणं ऐकून एवढी छान अ, योजना इथे आमच्यासाठी दिलेली आहे, त्याबद्दल मनापासून त्यांचे खरंच धन्यवाद सर. तुम्ही आमच्या अ, पाठीमागे एका वडिलांसारखी, अ, आईसारखी उभी आहात. धन्यवाद सर.